पेण तालुक्यातील तरणखोप ब्रिज परिसरात जेएसडब्ल्यू कंपनीचे पनवेलच्या दिशेने जाणाऱ्या दोन ट्रेलरमध्ये भीषण अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार पुढील ट्रेलर काही कारणास्तव रस्त्यावर थांबलेला होता. त्याचवेळी मागून येणाऱ्या दुसऱ्या ट्रेलरने वेगावर नियंत्रण न राहिल्याने थांबलेल्या ट्रेलरला जोरदार धडक दिली. धडकेचा आवाज मोठा असल्याने परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातात मागील ट्रेलरच्या चालकाच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमी चालकाला तात्काळ बाहेर काढून उपचारासाठी जवळच्या सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या त्याची प्रकृती स्थिर असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अपघातामुळे काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. सदर माहिती मिळताच पेण उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नारकुल आणि पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी वाहतूक सुरळीत केली. तसेच अपघातग्रस्त वाहनांना रस्त्याच्या कडेला हलवण्याची कार्यवाही करण्यात आली. या घटनेचा पुढील तपास संबंधित पोलीस ठाण्याकडून सुरू आहे. वाहन चालकांनी वेगावर नियंत्रण ठेवून सुरक्षित अंतर राखावे असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.